महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्ता संवाद मेळावा व पदनियुक्त्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने वसमत येथील मयूर मंगल कार्यालय या ठिकाणी कार्यकर्ता संवाद मेळावा माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित केला होता. या कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी ग्रामीण व शहरी भागातून हजारो कार्यकर्ते उपस्थित झाले होते. या मेळाव्यामध्ये अनेक मान्यवरांची भाषणे झाली. या भाषणामध्ये प्रत्येकाने माजी मंत्री दांडेगावकर यांना आपण निवडणूक लढवावी अशी आग्रहाची मागणी करण्यात आली आहे. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी निवडणूक लढवणार असा होकारही दिला, तेव्हा सर्व कार्यकर्त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. कार्यकर्ता संवाद मेळावा हा हजारो कार्यकर्त्यांच्या उत्साहात पार पडला आहे. या मेळाव्यास प्रमुख उपस्थिती माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची होती. सोबतच पक्षाचे जिल्हा अध्यक्ष दिलीप चव्हाण, जिल्हा युवा अध्यक्ष उमेश देशमुख, माजी आमदार पंडितराव देशमुख, अंबादास भोसले, सुभाषराव लालपोतू, हबीब भाई, ॲडव्होकेट रामचंद्र बागल, रत्नमाला शिंदे, मुनिताताई जाधव, साखरेताई चव्हाणताई, दौलतराव हुंबाड, आयुब पापुलर, चंद्रमुनी मस्के, रुपेश कदम आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश इंगळे व यलाप्पा मिटकर यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.